प्रभारी डीन डॉक्टर धपाटे साहेब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जाधव साहेब, अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील रुग्णांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची प्रशासकीय जबाबदारी आपली आहे, कारण शासन पगार याच कामासाठी आपणास देते. या कामासाठी तुम्ही किती न्याय देता की नाही हा तुमच्या विवेकचा प्रश्न आहे. आम्ही त्याबद्दल टिप्पणी करणार नाहीत. एक्सरेची सुविधा रुग्णांना सोयीची होईल अशी तुम्ही व्यवस्था करावयास हवी होती. ती व्यवस्था आडगळीच्या ठिकाणी केली. ओ पी डीमधील असो की वार्डातील रुग्णांना एक्सरेसाठी जाताना येताना किती वेदना होत होत्या तुम्हाला दिसल्या नाही का? तर नक्की दिसल्या. मात्र प्रशासनाने रुग्णाची सुविधा का केली नाही असा जाब विचारणारा कोणीही नेता नाही हे तुम्हाला चांगलेच ठाऊक असल्याने रुग्णांना होणाऱ्या गैरसोयीकडे आपणावर जबाबदारी असताना आपण सोयीस्कर डोळेझाक करता हे लपून राहिले नाही. एक्सरेकडे जाणारा रस्ता खड्ड्याचा आहे, त्यामुळे रुग्णांना वेदना होतात असा मुद्दा बातमीच्या माध्यमातून समोर आणल्यानंतर संवेदनशील मनाच्या कार्यकारी अभियंता स्वामी यांनी फक्त तेवढाच रस्ता डांबरीकरण केला नाही तर चोहोबाजूने डांबरीकरण करून दिले. विनासायास हे काम झाल्याने रुग्णालय प्रशासनाला याची किंमत नाही का असा प्रश्न निर्माण होतो. या कामावर लाखो रुपये खर्च झालेत. डांबरीकरण होऊन दोन दिवस उलटले नाही तोवर याच रस्त्याच्या मधोमध पाईपलाईन फुटून सारखे पाणी रस्त्याच्या खालून वाहत आहे. वार्डात रुग्णांना प्यायला पाणी नाही. पाईपलाईनमधून लिकेजद्वारे एवढी पाणी वाया जात आहे. तात्काळ हे पाहून दुरुस्ती करण्याची जबाबदारी कोणाची? डीन यांची, वैद्यकीय अधीक्षक यांची का इतर प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची, हे तुम्ही ठरवायचे. प्रत्येक बाब इतरांनी करायची, तुम्ही काय करता असा सवाल केल्यानंतर प्रचंड आग होते. लाखो रुपये खर्चून रस्त्याची वाट लागून पुन्हा जैसे ते झाले तर रुग्णांना त्रास होईल, तुमचे काय जाणार म्हणा, असेच म्हणण्याची पाळी गोरगरीब रुग्णावर येईल की काय कोण जाणे.